हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे पाच पाच वाजून दहा मिनिट झालेत. तर आता मी खाली आलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकता बाहेर किती अंधार आहे ना. तर चला आता खिडकी वगैरे लावून घेते आणि आपल्या सकाळच्या कामाला सुरुवात करते. तर सुरुवातीला ना पूर्ण घरामध्ये मी दररोज सकाळी उठल्या अगोदर ना आधी झाडून वगैरे मारून घेत असते. तर आता घरात घरातले सगळे आवरावर केली. तसं तर रात्रीच आवरून ठेवलेलं असतं, पण किती जरी आवरलं ना तर घरी जर लहान मुलं असतील ना तर थोडासा पसारा वगैरे करतातच. तर ते सगळं आवरलं. त्यानंतर किचन आणि मागचे बेडरूम सगळे क्लीन करून घेतले, झाडून मारून घेतले आणि त्यानंतर ना हा सोफा सोफा आहे ना तो पण थोडासा साफ करून घेतला आणि त्यानंतर कवर त्यावर टाकून ठेवलं. तर इथे तोपर्यंत आयुष पण उठला आणि आज आयुष पण खूपच लवकर उठला होता ना. मी उठले की लगेच दहा पंधरा मिनिटांना तोही उठला आणि उठल्या अगोदर तो खाली मला पाहायला येतो की मी कुठे आहे म्हणून. तर खाली आलेला आहे. त्याला म्हटलं तू सोफ्यावर बस किंवा मग झोपी जा, पण तो झोपतच नव्हता. तर दररोज तो आरू थोडा उशिरा उठतो, सात साडेसात वाजता उठतो, कारण आठ साडेआठ वाजेपर्यंत त्याची स्कूल असते त्यामुळे. पण आज लवकर उठला कारण आमच्या इकडे यात्रा लागलेली आहे. कारण शिवरात्री जेव्हा असते ना त्या दिवशी आमच्या इकडे खूप मोठी यात्रा लागते मंदिराजवळ. तर आरूला असं वाटत होतं की आपल्याला आत्ताच जायचे की काय, म्हणून तो इतक्या लवकर उठून बसला आहे ना आज. आणि मला म्हणत होता मम्मी पटकन आवर, आपल्याला पटकन जायचं आहे. त्याला म्हणलं की की एवढ्या सकाळी चालू नसते बेटा, पण तो कुठे ऐकणार होता. तर त्यामुळे मग तो झोपतच नव्हता. म्हणत होता नाही मला पण यायचं आहे मंदिरामध्ये, तर मी पण नाही झोपणार, मी पण लवकर उठून आवरणार आहे माझं सगळं. तर त्याला ठीक आहे म्हणलं आणि नंतर त्याला वरती पाठवलं, कारण मला वाट वाटत होतं की शिव उठलाय की काय म्हणून. तर मग आयुष बघून आला तर शिव ना अजून पण झोपलेलाच होता. आणि त्यानंतर इथे बघू शकता आरू माझ्यापाशीच उभं टाकलेला आहे. आणि आज ना तुम्हाला जसं माहिती आहे आमच्या इकडं मंदिरामध्ये ना काकडा आरती वगैरे चालू असते. तर आज शिवरात्री होती म्हणून सकाळी पाच वाजल्यापासूनच लोकं दर्शनाला जात होते. आणि तुम्ही इथे बघू शकता बघा दारातून लोकं जात आहेत येत आहेत. तर इतक्या लवकर म्हणजे जाण्याचं हेच कारण की सकाळी कसं दर्शन खूप छान होतं ना देवाचं, त्यामुळे. आणि शिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते मंदिरामध्ये, त्यामुळे मग दर्शन व्यवस्थित होत नाही. तर त्यामुळे ना सगळे इथं आजूबाजूचे लोकं आहेत ना ते लवकरच जातात दर्शनाला. तर सगळे लोकं जात होते येत होते, दिसत होते इतक्या लवकरच लोकं चालले आहेत म्हणून मंदिरामध्ये. तर आरू मला म्हणत होता मम्मी आपल्याला कधी जायचं आहे. तर आम आत्ता आम्ही पण लवकर आवरून जाऊ शकत होतो, पण आयुषचे पप्पा पण उठले नव्हते आणि आम्हाला ना केळं वगैरे तिथं वाटायचे होते, तर इतक्या लवकर जाऊन काहीच मतलब नव्हता, कारण जास्त काही लोकं नसणार होते. त्यामुळे मग मी म्हटलं आधी काम सगळं आवरूयात, घर सगळं साफ करू, देवपूजा करू आणि त्यानंतर जाऊयात. तर सुरुवातीला ना बाहेर इथं झाडून वगैरे मी मारून घेतलं आणि त्यानंतर आरू म्हणत होता मम्मा मला पण पाणी टाकू दे, तर तो पण टाकत होता. तर चला आता पटकन मी पाणी वगैरे सगळं टाकून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता अंगणातली साफसफाई माझी करून झाली. अंगणामध्ये बाहेर पाणी वगैरे टाकलं. त्यानंतर ना इथे आतमध्ये सुंदर अशी रांगोळी देखील काढली आणि आतमध्ये रांगोळी काढल्याच्या नंतर ना आरू म्हणलं मम्मा बाहेर पण थोडीशी काढ, तर मग बाहेर पण थोडीशी काढलेली आहे. तर बाहेर जास्त काढत नाही, कारण मुलं काय करतात सात साडेसात वाजताच बघा लेकरू कुठून येतात काय माहिती, सगळी रांगोळी मोडून जातात. त्यामुळे मग आता मी आतमध्येच रांगोळी काढत होते, पण आरू म्हणला नाही मम्मा इथे पण काढ, छान वाटेल. तर मग आयुषचं ऐकून बाहेर पण छोटीशी एक रांगोळी काढली. त्यानंतर पावलं काढले दोन्ही साईडला आणि आतमध्ये पण एक काढली, कारण कसं शिवरात्रीला ना आमच्या इकडे घरी खूप पाहुणे रावणे पण येतात, त्यामुळे मग थोडंसं अंगण पण आपलं छान दिसायला पाहिजे ना, आणि रांगोळी काढल्यावर किती सुंदर अंगण दिसतं. तर इथे तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये ना आज लाईटिंग वगैरे लावलेली आहे मंदिरावर. तू काढले तुझ्यासाठी कपडे?
हा.
कोणते काढले?
हे महाकाल.
महाकालवाले. कोणी आणले तुला?
मोठं आहे ना.
मोठ्या आईने आणले?
जन्मदून आणले.
उज्जैनवरून आणले. आणि शिवला आणले की नाही?
शिवला आणले दोन्ही.
हम्म, दोघांना दोन ना. चला आता आपण रेडी व्हायचं.
आपण ती हा दो दोन्ही मोठे मोठे, मला माहित नाही की उद्या कोणते माझं कोणते.
मी सांगते ना कोणते. चला आता आपण आंघोळ करून घेऊ आणि मग आवरून जाऊ महादेवाच्या दर्शनाला.
मम्मा पण कोणती पॅन्ट घालू?
मी देते ना तुला, चल. तर आता टायमिंग सांगते. आता वाजले होते सात आणि त्यानंतर ना ह्यांनी देवासाठी फुलं वगैरे घेऊन आले. त्यानंतर एक रोज देखील आणलं आणि पेढ्याचा बॉक्स देखील आणलेला आहे.
तर आता आमच्या सर्वांचं आवरणं देखील झालं आहे आणि त्यानंतर ना एक केळ्याचं कॅरेट देखील आणलं आहे. तर यामध्ये ना किमान सतरा का अठरा डझन केळी होती. तर हे सगळं आम्ही प्रसाद म्हणून वाटणार आहोत देवापाशी, तर त्यासाठीच ह्यांनी घेऊन आले होते. आणि तर आता तुम्ही इथे बघू शकता तोपर्यंत ना सूर्यदेव पण निघालेले आहेत आणि खूप छान वाटतो बघा सकाळी सकाळी अशा पद्धतीने सनराईज बघायला. आणि इथे बघू शकता बाहेर अजून देखील धुकं वाटत आहे, झाडं एकदम पांढरे पांढरे दिसत आहेत, पांढरे शुभ्र दिसत आहेत. तर छान वाटतं ना सकाळी सकाळी असा सनराईज पाहायला. तर बरोबर साडेसात वाजले ना बघा सूर्यदेव निघतात आणि मला अशा अशा पद्धतीने दररोज सूर्याचं दर्शन होतं. तर चला सूर्यदेवताचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता तर इथे ह्या फुलांच्या माळी वगैरे होत्या माझ्याकडे, आर्टिफिशियल आहेत तर त्या लावल्या बाहेर आणि तोरण देखील लावलं दरवाजाला, कारण कसं आज घरी पाहुणे पण येणार होते आमच्या, त्यामुळे. आणि त्यानंतर ना माझं सगळं आवरून झालं होतं. तर मी आता सिंपल अशी साडी वगैरे नेसलेली आहे आणि आता आम्ही दर्शनाला वगैरे जाऊन येणार आहोत. आताच माझं आवरून झालं आणि असं आहे आजचं माझं लुक, सिंपल असंच आहे. आणि शिवला पण मी रेडी केलं आहे, तर आयुष पण रेडी झाला आहे आणि दोघांनाही सेम सेम शर्ट घातलेत, हो ना बाबू? टायमिंग दाखवते, आठ वाजले. पिल्लू इथं बसलाय. तर आता गेल्या वर्षीच्या यात्रेपासून ना, गेल्या वर्षीच्या यात्रेत आरूनं हा गल्ला घेतला होता, जे की तेव्हापासून तो दहा रुपये वीस रुपये यामध्ये टाकत होता. तर यामध्ये थोडेसे पैसे देखील जमा झाले होते. तर आम्ही मंदिरात निघतच होतो तेवढ्यात आरू म्हणला नाही मम्मी मला हा गल्ला फोडायचा आहे आणि यामधील पैशानं ना मी खेळणी वगैरे घेणार आहे. आणि तिघांना पण मॅचिंग मॅचिंग घातले ना, orange orange.
Orange mummy, orange orange orange, black black black.
हां हां, आणि मी एकटीच वेगळी दिसते.
हा.
चला आरू नाईफ आहे तिथं घेऊन ये जाय.
चाकू आण चाकू.
पिल्लू बघा किती मस्त दिसतंय आणि आज ना अजिबात रडलं नाही, नाहीतर रड पिल्लू एकदम शांत बसलंय आज, हा नाहीतर दररोज किती रडतो सकाळी उठलं की.
ज्याचे केस विचरायचे.
त्याला पण माहिती आहे आज मंदिरात जायचंय आपल्याला. तर आरूनं जे गल्ला जमा करून ठेवला होता तो आज फोडणार आहे, कारण त्यातल्या पैशाने ते खेळणी वगैरे घेणार आहे किंवा मग आकाश पाळणे ब्रेक डान्स वगैरे असतं ना त्यामध्ये बसणार आहे. त्याला आम्ही म्हणलो देखील की आधी आपण दर्शन करून येऊयात आणि यात्रेत आपण पाच वाजता जाऊयात, कारण पाच वाजता रात्रीच चालू होतं ना हे सगळं खेळायचं, म्हणजे लहान मुलाचं जे काही खेळायचं वगैरे असतं ते, किंवा मग ब्रेक डान्स असतो, आकाश पाळणे असतो. पण तो ऐकतच नव्हता, म्हणत होता नाही मम्मा मला आत्ताच फोडायचं आहे. तर मी म्हणलं असो मग द्या त्याला फोडून. तर मग आरूच्या पप्पाने फोडून वगैरे दिलं आणि त्यातले ना इथं पैसे वगैरे तो जमा करत होता. तर आरू काय करतो दरवर्षी यात्रेमध्ये ना एक असा गल्ला वगैरे घेतो आणि मग वर्षभर त्यामध्ये मग जे काही त्याला आम्ही पैसे देतो ना दहा रुपये वीस रुपये, तो यामध्ये जमा करत असतो. तर काय करतो नेहमी, जर दहा रुपये दिलं तर पाच रुपयाचं काहीतरी खाऊ घेतो आणि पाच रुपये यामध्ये टाकतो.
तर अशा पद्धतीने करत करत त्याचे थोडेसे पैसे पण जमा होतात आणि तेच पैसे तो यात्रेमध्ये वापरतो. त्यामुळे काय होतं, दुसरे पैसे आम्हाला त्याला द्यायची गरज पडत नाही. तर त्याच्या त्याच्याच पैशानं मस्तपैकी त्याची यात्रा होऊन जाते. तर अरुण आता गल्ला वगैरे फोडला आहे आणि त्यामध्ये ना किती दीड हजार रुपये निघाले होते आणि चिल्लर वगैरे सगळं पकडलं तर दोन हजार निघाले होते. तर त्यामध्ये ना मस्तपैकी त्याची यात्रा झाली. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे देवासाठी मी एक डझन केळी घेतलेली आहे. त्या त्याचनंतर फुलं वगैरे आणि पेढे वगैरे सगळं तयार करून ठेवलेलं आहे. तर आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला सर्वांना
महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही पण मंदिरात जात आहोत आणि इकडे बघा मुलं किती छान तयार झाले आहेत ना आज. पिल्लू बघा पिल्लू. तर चला आता आवरलेत, जाऊयात मंदिरामध्ये.
आणि
आणि आम्ही ना जायला निघत होतो की तेवढ्यातच काही ना काही काही ना काही काम मध्येच निघत होतं. तर इथे ह्यांनी म्हणले की जी स सगळी केळी आहेत ना ती अशा पद्धतीने तोडून ठेवा, म्हणजे एक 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 असं साईडला केळ करून ठेवा, जेणेकरून वाटताना थोडंसं इझी व्हावं त्यासाठी. तर इथे आरू आणि मी लगेच लागलो कामाला. तर आता सगळी जी केळं आहेत ना ते अशा पद्धतीने आम्ही एक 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 करून ठेवले. आणि त्यानंतर ना मंदिरामध्ये भजन वगैरे पण चालू होतं. मग भजनातल्या ज्या मंडळी असतात ना त्यांना देण्यासाठी पण आम्ही दोन दोन डझन केळी काढून ठेवली. आणि त्याचबरोबर जे आमचे म्हणजे आजूबाजूचे जे नेबर वगैरे आहेत ना त्यांना सर्वांना देण्यासाठी मी दोन दोन तीन डझन केळं का म्हणजे दोन डझनच केळं काढून ठेवली की जेणेकरून ना आजूबाजूला जे काही शेजारी आहेत सगळ्यांना वाटता यावी मंदिरातून आल्याच्यानंतर त्यासाठी. आणि बाकीचे जेवढे काही कॅरेटमध्ये आहेत ते सगळे तिथं वाटायला. तर आधी आम्ही दर्शन करून म्हणजे दर्शन वगैरे करून आम्ही तिथे थांबणार आहोत. आणि त्यानंतर आरूच्या पप्पांना केळे वगैरे केळीचं जे कॅरेट वगैरे आहे ना ते घेऊन येणार आहेत. तर चला आता आम्ही निघालो आहोत मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता सगळं साहित्य वगैरे घेतलं देवासाठी आणि त्यानंतर लक्षात आलं की दूध तर घेतलंच नाही आहे. मग दुक दुकानमध्ये आले आणि आमच्या घराच्या समोरच दुकान आहे ना, मग एक इथून दुधाचं पॅकेट घेतलं, कारण आपण जे गरम घरी दूध करतो ना ते चालत नाही, नवीन पॅकेट लागतं. त्यामुळे मग नवीन पॅकेट घेतलं आणि त्यातलं दूध घेतलेलं आहे देवावर अर्पण करण्यासाठी. आम्ही चाललो आहेत मंदिरामध्ये, तर चला. आणि घरापासून ना मंदिर जवळच आहे, त्यामुळे जास्त ऊन खूप झालंय तर चमकतं एकदम डोळ्यावर. तर आता सकाळचे आठच वाजले होते तरी देखील एवढं ऊन लागत होतं ना, म्हणजे एकदम कोवळं कोवळं थोडंसं ऊन होतं, पण तरी देखील ऊन लागत होतं. आणि त्यानंतर ना मग इथे आम्ही मंदिराजवळ आलो आणि तुम्ही इथे बघू शकता आज मंदिराच्या इकडे ना खूप गर्दी होती आणि एकदम सगळं भरल्यागत झालेलं होतं, कारण इकडे चालू झालेली आहे आज यात्रा. आणि आज एकच दिवस शिवरात्रीच्या दिवशी तिथे एवढी यात्रा भरते ना, तर खूप छान वाटतं. तर इथे मी बेलफूल घेण्यासाठी थांबणार आहे, कारण फुलं वगैरे तर ह्यांनी आणले होते पण बेलफूल आणायला विसरले. आणि आज सकाळपासून काही ना काही काही ना काही विसरतच होतं. तर मी म्हणलं असो आपण इथून घेऊयात बेलफूल.
तर इथे ह्या दुकानमधून ना नंतर आम्ही बेलफूल वगैरे घेतलं.
टाइम लागेल जरा द्यायला. घ्या पाच मिनिटं थांबा मग.
काय घेता मग?
ताट नको का? घ्या ना ताट घेऊन जा ना मावशी, जा तिकडनं या.
ताटच घेऊ ना मग आम्ही.
हा घ्या सर्व बेल्ट बेलपत्र टाका.
पण तिथं पूजा करता येईल, पूजा करू येता ना काका?
ठीक आहे का?
हा
मध्ये पूजा करू येता का
मोठी पूजा आता गर्दी नाही तर लवकर जा.
तिथं मध्ये? हो का?
द्या पैसे,
हे घे.
चला.
पैसे द्या ना.
दिले ना.
दिले.
नंतर या तिकडून आल्यावर.
चला,
हा चला ना मग.
इकडून जायचं.
हो इथं.
ए आरू इकडे बाळ. काय झालं, गर्दी आहे? चल बाळा. ते हे बेलफुल.
चला मोबाईल नंतर चालू करा. थांबू नका, चला लवकर आटपा. पुढे ऊन होतो, चला.
तर आत्ताच आमचं दर्शन वगैरे झालं आणि खूप छान दर्शन झालं, मस्त. कॅमेरा मी चालू नव्हता केला पण, कारण दर्शन घ्यायचं होतं. तर आतमध्ये ना महादेवाचं दर्शन केल्याच्या नंतर इकडे नदीच्या काठेला ना खाली पण एक मंदिर आहे, तर इथे पण नंदीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आतमध्ये इथे पण खूप छान पूजा झाली. तर मस्तपैकी बसून एकदम निवांत अशी पूजा केलेली आहे. बेलफूल हार वगैरे देवाला घातलं, त्यानंतर धूप अगरबत्ती जे काही आणलं होतं ते सगळं लावलं, पेढे वगैरे ठेवले देवाला आणि छान असे दर्शन घेतलं देवाचं. तर इथे तर आरूच्या पप्पांनी ना म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट केला, पण आतमध्ये ना खूपच जास्त गर्दी होती, त्यामुळे मग तिथे ना आधी आम्ही दर्शन घेतलं, कारण कसं व्हिडिओच्या चक्करमध्ये परत दर्शन व्यवस्थित नाही भेटणार असं वाटलं, म्हणून मग आधी दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग ब्लॉग वगैरे शूट केला.
तर आता इथे पण दर्शन घेतले आम्ही. चिकू सोबत इकडे येतो तू.
तर आता दर्शन घेतल्याच्या नंतर ना इकडे मंदिरामधूनच आतमधून सीड्या आहेत नदीच्या इकडे जाण्यासाठी, तर इकडे आलो. त्यानंतर ना इथे छान असे आम्ही फोटोज काढले आणि जास्त करून ना आम्ही आरूचे आणि शिवचे इथे खूप छान छान फोटो काढले, आरूच्या पप्पाचे काढले, त्यानंतर मग माझे पण मी एक दोन काढले आणि फॅमिली फोटोज वगैरे पण दोन तीन घेतलेले आहेत. तर खूप छान वाटत होतं नदीच्या इकडे, मस्त वाटत होतं. तर थोडं दोन मिनटं आम्ही बसलो देखील इथे आणि आता घरी जाऊन मग फराळाचं पण करायचं होतं, तर आता पटकन इथून निघतो. आणि मला ना एक कॉमेंट आली होती एका ताईची की त्यांच्या चॅनलचा ना वॉच टाईम कमी कमी होत आहे, तर मी म्हणलं होतं की मी व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगेल. तर काय करायचं, जेव्हा तुमचा वॉच टाईम कमी कमी होत असेल ना त्यावेळेस कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे, त्यामुळे नवीन व्हिडिओचा वॉच टाईम त्यामध्ये ॲड होतो आणि लकीली जर तुम्हा तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तुमचा वॉच टाईम अगदी आठ ते पंधरा दिवसात कंप्लीट होऊन जाईल. म्हणून म्हणजे कन्सिस्टंट कन्सिस्टन्सी राहू द्या व्हिडिओ टाकण्यामध्ये, त्यामुळे आपला वॉच टाईम पण कंप्लीट होईल लवकर आणि सबस्क्रायबर पण लवकर गेन होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे ताई. तर त्या ताईला ना खूप भीती वाटत होती की वॉच टाईम कमी होत होता, तर काही घाबरण्याचं कारण नाही आहे, नवीन व्हिडिओ टाकत राहा, वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल तुमचा आणि तुमचं पण यूट्यूब चॅनल छानपैकी ग्रो होईल ताई. तर मी काय खूप मोठी यूट्यूबर वगैरे नाही आहे, माझे पण फक्त तीनच हजार सबस्क्रायबर आहेत आणि मी पण तुमच्यासारखीच आहे, म्हणून मग सगळ्यांना सपोर्ट करा. जे छोटे यूट्यूबर आहेत ना त्यांना पण तुम्ही भरभरून सपोर्ट करा आणि एकमेकांना सपोर्ट केल्यानंच आपण समोर जातो, तर नक्की सर्वांना सपोर्ट करा. आणि ताई घाबरण्याचं काही कारण नाही, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहा, तुमचं चॅनल पण पटकन ग्रो होईल. हीच महादेवाच्या चरणी माझी प्रा प्रार्थना आहे की माझं बी चॅनल चालू द्या आणि तुमचं पण चालू द्या. तर चला आता देवाचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता शिव किती मस्तपैकी खेळत आहे. तर आता ना ह्यांनी घरी गेलेले आहेत केळाचं कॅरेट वगैरे आणण्यासाठी आणि आम्ही मंदिराच्या आतमध्येच थांबलो आहोत, कारण मग मुलांच्या हातानं पण केळं वगैरे वाटायचे होते ना त्यासाठी. तर इथे बघू शकता शिव किती मस्त बसलेला आहे ना. तर चला आता ह्यांनी पण तोपर्यंत आले होते आणि इथे पण आरूचे आणि शिवचे मी एक दोन फोटो काढले आणि शिवला ना फोटो काढायला अजिबात आवडत नाही, तो लगेच रडायला लागतो मी फोटो वगैरे काढू लागले की. तर मी म्हणलं असो. तर इथे त्यांनी आणलेले आहे केळाचं कॅरेट. आता सर्वात पहिले ना जी भजन मंडळी इथे बसली होती ना मी त्यांना आधी केळी वगैरे नेऊन दिलेली आहेत आणि त्यानंतर सगळी केळी वगैरे वाटून झाली तर ते दाखवायला वगैरे व्यवस्थित वाटत नाही, म्हणून मग पटकन सगळी केळं मुलांच्या हाताने वाटून घेतली. तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होता म्हणून मग मी काय केले दोन पार्ट्समध्ये टाकत आहे. हा फर्स्ट पार्ट आहे आणि सेकंड पार्ट लवकरच मी अपलोड करेन. तर सध्या माझी शिवरात्री झाल्याच्यानंतर ना दुसऱ्या दिवशीपासून माझी तब्येत खूप जास्त खराब झालेली आहे, सारखं पोट दुखतं आणि उलट्या होत आहेत, त्यामुळे मग सा सारखं आम्ही दवाखानेच फिरत आहोत. तर सध्या तरी व्हिडिओ यायला थोडासा लेट होईल, पण मी पुढच्या सोमवारी नक्की टाकण्याचा ट्राय करेन. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.